व्यासपीठावर बसलेले मान्यवर, नेवरीचे माजी अध्यक्ष सदाशिवराव सातव, ॲडव्होकेट SM Jagtap, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या समाजाचे सगळे पदाधिकारी, श्री श्रीपाद, ॲडव्होकेट अभिले आणि उपस्थित बंधू भगिनी, मी काही फार बोलण्याच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या समोर उभा नाही. महाराष्ट्रातला एक लहान समाज आणि थोडा दुर्लक्षित समाज हा आज एकत्रित होतो. ॲडव्होकेट अभिले मला सांगितलं की निवडणुकीच्या काळामध्ये अनेक सभा होतात, वेगवेगळ्या वर्गाच्या होतात, वेगवेगळ्या धर्माचे घटक येतात, पण होलार समाजाची सभा कधी होत नसते. म्हणून आमच्या मनात एक संधी आहे की जसं समाजाच्या इतर घटकांचा छोटा मोठा मेळावा होत असतो, ही संधी होलार समाजाच्या लोकांना सुद्धा मिळाली पाहिजे. आणि तुम्ही काही वेळासाठी तरी आम्हा सगळ्यांना भेटून पुढे जावं अशा प्रकारची सूचना वकिलांची होती आणि त्यामुळे आज मला या ठिकाणी येता आले. देशाची घटना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. जगामध्ये अनेक देश असे की त्या ठिकाणी लोकांचं राज्य असताना सुद्धा ते राज्य टिकत नाही. आणि त्याचं महत्त्वाचं कारण तो देश चालवण्याच्यासाठी जे संविधान आहे ते संविधान मजबूत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी काळजी घेतली आणि अशा पद्धतीने या देशाची घटना लिहिली की हा देश एकसंघ राहू शकतो. भारताच्या आजूबाजूला अनेक देश आहेत आणि त्याच्या अनेक देशामध्ये कधी ना कधीतरी लोकांचं राज्य हे उद्ध्वस्त झालं, ही स्थिती आपल्याला बघायला मिळते. भारत हा एकच देश अपवाद आहे तिथं या देशाच्या घटनेनं एक प्रसंग घडू शकला आणि त्याचे 100% श्रेय ते बाबासाहेब आंबेडकरांना द्यावं. आज ही निवडणूक एवढी का महत्त्वाची आहे? तर या निवडणुकीमध्ये ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्या लोकांच्याकडून एका वेगळ्या दिशेनं या देशाचा गाडा चालवावा ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे. आणि तुम्ही आजची वर्तमानपत्र पाहिली, आजच्या वर्तमानपत्रामध्ये भाजपच्या कर्नाटकातल्या एका खासदाराचं भाषण आलं आहे आणि त्या भाषणामध्ये त्यांचं नाव हेगडे, आणि त्या हेगडेंनी काल कर्नाटकमध्ये असं भाषण केलं की या देशातल्या घटनेमध्ये बदल करण्याच्यासाठी मोदींच्या हाती शक्ती द्या. देशाच्या घटनेमध्ये बदल करावा हे स्वप्न आज भाजपचं नेतृत्व बघत आहे आणि त्यासाठी मतं मागत आहे. उद्याच्याला घटना बदलण्याचा अधिकार त्यांच्या हातामध्ये आला तर या देशातल्या सामान्य माणसाचे सगळे अधिकार हे उद्ध्वस्त करतील आणि त्या संबंधीच्या एकदा घटना बदलल्याच्या नंतर काहीही करायचा अधिकार हा तुम्हाला मला राहणार नाही. आपण नेहमी असं सांगतो की हे राज्य, हा देश शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने चाललेला आहे. शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उभं आयुष्य सामान्य माणसाच्या हिताची जपणूक ही करण्याच्यासाठी घालवलं आणि आज ती विचारधारा तुम्ही संकटात टाकावी अशी पावलं जर कुणी टाकत असेल तर तुम्हाला मला एका दृष्टीनं हा विचार करावा लागेल. या लोकांना शाहू फुले आंबेडकर हे नाव त्यांच्या मनात पचतच नाही. मला आठवतं आहे की मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि आम्ही एकदा निर्णय घेतला की औरंगाबादच्या विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं. हा निर्णय मी घेतला. हा निर्णय घेतला आणि सर्व महाराष्ट्रामध्ये दंगे सुरू झाले, जाळपोळ सुरू झाली. हा निर्णय कृतीत येईल का नाही याची शंका वाटायला लागली. पण शेवटी ज्या देशाच्या महान व्यक्तीनं सबंध भारताला घटना दिली त्यांचं नाव देणं हा जर कुणी गुन्हा म्हणत असेल तर हा गुन्हा मी केला आणि हा गुन्हा केला त्याची फिकीर नाही. नाव हे दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि वेळ लागला पण आज औरंगाबादच्या विद्यापीठाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्या ठिकाणी होऊ शकलं. एकदा इच्छा असली तर हे करता येतं. आणि म्हणून आज नेमकी एक पुन्हा ही एक जातीवादी शक्ती, लहान घटकांच्या संबंधी आकर्ष ठेवणारी शक्ती ही पुन्हा डोकं वर काढतायत आणि त्याला आवर घातला पाहिजे. आणि ते करायचं असेल तर निवडणुकीमध्ये ज्या शक्ती प्रतिगामी आहे त्यांचा पराभव करणं हे काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. आज बारामती लोकसभा मतदारसंघ याच्याकडे सगळ्या देशाचं लक्ष आहे. असं काय एकदम देशाचं लक्ष? त्यांना ठाऊक आहे की हा मतदारसंघ इथला मतदार हा विचारी आहे. हा विचारी मतदार निर्णय असा घेईल की त्या निर्णयामुळं देशाचा गावगाडा योग्य रस्त्यावर आणण्याच्या संबंधीची कुवत ज्या व्यक्तीमध्ये आहे अशा सुप्रिया सुळेंच्यासारख्या एका महिलेला देशाच्या पार्लमेंटमध्ये पाठवून पुन्हा एकदा या परिसरात महाराष्ट्राचा नावलौकिक हा वाढवण्याच्या संबंधीची काळजी घेतली जाईल. मी स्वतः पार्लमेंटमध्ये आहे. आज या देशामध्ये पार्लमेंटमध्ये 588 खासदार आहेत. त्या 588 खासदारमध्ये पहिले 2-3 खासदार कोणते याची नोंद जर बघितली तर त्याच्यात बारामतीच्या खासदाराचं नाव पहिल्या दोन मध्ये. 100% हजेरी लोकांचे प्रश्न मांडण्याच्यासाठी पार्लमेंटचा एक दिवस सुद्धा चुकत नाही. 98% हजेरी असलेला खासदार कोणता याची चौकशी झाली तर बारामतीच्या खासदाराचं नाव त्या ठिकाणी सगळ्यात वर येतं. आणि म्हणून तुमच्यात काम करणारा, तुमचे प्रश्न मांडणारा आणि तुमच्या सुखदुःखाची संवाद करणारं असं व्यक्तिमत्व आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं तुम्हा सगळ्यांच्या समोर सावरलं आहे. आणि त्यांची खूण ही तुतारी वाजवणारा मनुष्य आहे. खरं म्हणजे तर ही तुतारी माझ्या मते होणार समाजाची तुतारी. ही तुतारी सर्व माणसाला जागा करणारी तुतारी आहे. आणि त्या तुतारीचा आवाज एकदा आल्याच्या नंतर कुणीही चुकीच्या रस्ते जात असेल तर आवाज.
हा आवाज ऐकल्याच्या नंतर कुठं अन्याय अत्याचार होत असेल तर त्याच्याविरुद्ध संघर्ष करण्याच्यासाठी सगळा समाज एकसंघ होईल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि तेच काम आपल्याला करायचं आहे. आणि बारामतीचं नावलौकिक सबंध देशामध्ये आज जो आलेला आहे ते काम आपण निश्चितपणाने करू एवढीच खात्री तुमच्या सगळ्यांच्याकडून बाळगतो. या कामाला तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. ॲडव्होकेट आयर्लंडनी काही प्रश्न या ठिकाणी मांडले. त्यांनी स्वतंत्र महामंडळाचा विषय मांडला. महामंडळामधून समाजाला मिळत नाही, अ ब क याचा परिणाम काही वेगळा होतो, या संबंधीचं दुखणं त्यांनी या ठिकाणी मांडलं. जरूर त्याचा मार्ग काढावा लागेल. आज मी या ठिकाणी असे अनेक निर्णय या महाराष्ट्रामध्ये संधी मिळाली त्या माझ्याकडून झाले. तसाच प्रकारचा निर्णय आज या समाजाला सन्मानानं पुढे जाण्याच्यासाठी, तरुण पिढीला शिक्षणाच्यासाठी, कष्ट करण्याला कष्ट करण्याचा अधिकार देण्याच्यासाठी जे जे काही करावं लागेल त्यावेळेला मी तुमच्या बरोबर आहे एवढीच खात्री या ठिकाणी देतो. माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर आपण राहिलेल्या.